प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर पंजाब अमृतसर येथे महापुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची व संविधानाच्या प्रतिकृतीच्या पुस्तकाची विटंबना. 26 जानेवारी गणतंत्र राज्य दिवस आनंद उत्साहाने देशभर साजरा होत असताना अमृतसर पंजाब येथे भरदिवसा काही समाजकंटकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यावर हातोड्याने वार करून संविधान प्रतिकृती जे पुस्तक आहे त्याची तोडफोड करण्यात आली आहे. तसेच महाराष्ट्रात परभणीसारख्या ठिकाणी संविधान प्रतिकृती पुस्तकाची विटंबना केली, तो प्रश्न ताजा असताना अमृतसर येथे अशी घटना घडते म्हणजे हे राजकीय षडयंत्र असल्याचे भासत आहे. राजकारणी आणि राजकीय उद्योजक यांनी आपला लढा आपल्या ताकदीवर लढावा, महापुरुषांची विटंबना करू नये. ज्या विकृत मनुष्याने हे कृत्य केले त्याला पकडण्यात यश आलेले आहे. पंजाब शासनाला, महाराष्ट्र शासनाला, भारत सरकारला विनंती आहे की महाराष्ट्र, परभणी व अमृतसर आरोपीची नार्को टेस्ट करण्यात यावी आणि समस्त आंबेडकर समाजाची अशी मागणी आहे. या पाठीमागे राजकारणी सूत्रधार असल्याची शंका वर्तवण्यात आली आहे. तसेच महापुरुषांच्या विटंबना केलेल्या आरोपीला जन्मठेपेची शिक्षा देण्यात यावी. पंजाबच्या धर्तीप्रमाणे महाराष्ट्रातीलही महापुरुषांच्या विटंबनेसाठी सर्व मागा जाती व जमातीने एकत्र यावे असे मनोगतही यावेळी व्यक्त करण्यात आले. यासाठी मराठा क्रांती मोर्चा यांच्या साथीने आंबेडकरी समाजाने कलेक्टर साहेबांना निवेदन दिले आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
हा गणतंत्र राज्य दिवस सर्वत्व भारत देश आनंद उत्सवामध्ये साजरा करत असताना काही विकृत्याने भर दिवसामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यावर हातोड्याने वार करून संविधान प्रतिकृती जे पुस्तक आहे त्याच्याची तोडफोड करण्यात आलेली आहे. सदर्व आत्ताच महाराष्ट्रामध्ये सुद्धा परभणी सारख्या ठिकाणी संविधान कृती पुस्तकाची विटंबना केली. तो प्रश्न ताजा असताना पुन्हा एकदा अमृतसर या ठिकाणी पंजाबला अशी घटना घडते, यावर हा राजकीय षडयंत्र असल्याचं आम्हाला भासवलं जाते. कारण सातत्यानं राजकीय काही इलेक्शन असलं का असा हा स्टंट केला जातो. तो राजकीय जे काही उद्योजक आहेत त्यांनी जो काही आपली भावना आहे त्या आपल्या लढा त्यांनी त्याप्रमाणे लढावा.
कोणत्याही महापुरुषांची अशा स्टंटबाजी करू नये. ज्या विकृत माणसाने हे कृत्य केलेलं आहे त्याला आरोपींनी पकडलेलं आहे. आमची पंजाब शासनाला, सरकारला विनंती आहे आणि महाराष्ट्र सरकारला विनंती आहे आणि भारत सरकारला विनंती आहे की सदर्भ परभणीची घटना, अमृतसर पंजाबची ठीक घटना, या दोन्ही घटनेचे जे आरोपी आहेत यांची प्रथमतः नार्को टेस्ट करावी अशी आमची आंबेडकर समाजाची मागणी आहे. कारण याच्या पाठीमागं नक्कीच सूत्रधार असला पाहिजे, कोणाच्या तरी तालमीत हा तयार झालेला असावा अशी आमची प्रामुख्यानं मागणी आहे. जे आरोपी आहेत त्यांच्यावर आमची शासनाला विनंती आहे की असं कृत्य करण्याची त्याची पुन्हा प्रवृत्ती होऊ नये म्हणून शासनाने कडक धोरण राबवून त्यांच्यावर देशद्रोहीचा गुन्हा दाखल करावा आणि त्यांना प्रामुख्यानं मरेपर्यंत जन्मठेपेची शिक्षा द्यावी, फाशीची नव्हे. तर जोपर्यंत जिवंत असेल त्याला ते जाणीव झाली पाहिजे की आपण हे जे कृत्य केलेलं आहे, जोपर्यंत आपण मरत नाही तोपर्यंत त्याला त्याची आठवण झाली पाहिजे, अशी आमची प्रामुख्यानं मागणी आहे. ज्या समाज या ठिकाणी सातत्यानं ओबीसी असेल, ST असेल, NT असेल, अशा ज्या ज्या काही आरक्षणामधल्या ज्या काही संघटना जे काही आरक्षण घेतात, ज्यावेळेस महापुरुषांची विटंबना होते त्यावेळेस हा समाज कुठलाही रस्त्यावर उतरत नाही. पंजाबमध्ये अनेक समाजाने आंदोलन केलेले आहेत, त्यांचा आम्ही या ठिकाणी कौतुक करतो. परंतु या महाराष्ट्रामध्ये, पुरोगामी महाराष्ट्रामध्ये जो समाज या ठिकाणी संविधानाच्या घटनेप्रमाणे चालतो त्या संविधानाची विटंबना होते, बाबासाहेबांच्या विचाराची विटंबना होते आणि हे लोक रस्त्यावर साधा निषेध सुद्धा करत नाही. अशा लोकांचा सुद्धा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. आत्ताच आम्हाला या ठिकाणी मराठा क्रांती मोर्चानं या निवेदनासाठी त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. आम्ही सातत्यानं मागणी आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचारही होते की गरीब मराठ्यांना आरक्षण मिळावा, हाही आमचाही उद्देश आहे आंबेडकरी समाजाचा की त्यांनी मराठा समाजाला आरक्षण द्यावं, त्या कोणत्या चौकटीत बसावं, कोणत्या चौकटीत ठेवून ते आरक्षण द्यावं, अशी आमची सुद्धा त्यांच्या आरक्षणाला आमचा पाठिंबा आंबेडकरी समाजातून आम्ही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
एका नराधमाने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची तोडफोड केली, त्याच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल होऊन त्याचं भारतीयत्व हे नागरिकत्व हे रद्द करण्यात यावं अशी आम्ही शासनाकडे मागणी केली आहे. येत्या दिवसात जर अशा नराधमांवर कठोरात कठोर कारवाई झाली नाही तर आम्ही याच्यापेक्षाही तीव्र स्वरूपाचं आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, याची शासनाने नोंद घ्यावी आणि याच्या होणाऱ्या उद्रेकास सगळं शासन जबाबदार राहील, एवढेच बोलतो. जय भीम, जय भारत.
व्यक्तीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचे विटंबना केले, त्या व्यक्तीवर तर कठोर शासन झालंच पाहिजे. परंतु ही विकृत विचारसरणी जी या तरुणांच्या डोक्यात घालण्याची जी वृत्ती या भारतात काही वर्षांपासून चालू आहे, त्या विचारसरणीवर सर्वात पहिल्यांदा कारवाई व्हायला पाहिजे. या तरुणांची माथी भडकावणं आणि मोठमोठ्या महापुरुषांच्या बाबतीत अशा घटना वारंवार घडवून आणणं हे या काळातली एक फॅशन बनत चाललेली. या राजकीय नेत्यांना त्यांच्या स्वार्थापायी ते कोणत्याही टोकाला जाऊ शकतात. तर फक्त याच्यावर कारवाई तर केलीच पाहिजे, परंतु याच्या मागचा जो गॉड फादर आहे, ज्याच्या तालमीत जाऊन याच्या डोक्यात हे विचार घुसलेले, त्याच्यावर सर्वात पहिली कारवाई केली पाहिजे किंवा त्याला आमच्यासारख्या मराठ्यांच्या किंवा आमच्या भीम आर्मीच्या ताब्यात द्यायला पाहिजे. आम्ही आमच्या पद्धतीने त्याच्यावर शासन करू. आम्ही मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने फक्त पाठिंबा देत नाही, तर या आंदोलनात सक्रियपणे सहभागी आहे. जो कोणी कोणत्याही महापुरुषांची बदनामी करील, ते शिवाजी महाराज असो, महात्मा फुले असो किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, हे आम्हाला आमच्या जीवापेक्षा खूप महत्वाचे महापुरुष आहे. यांच्यासाठी आम्ही जीवाची बाजी लावतानाही कुठे मागे पुढे पाहणार नाही. त्यामुळे विकृत लोकांनी हे ध्यानात ठेवा. तुम्ही 2 मिनिटाची मजा करता, पण आयुष्यभर तुम्ही आणि तुमचं कुटुंब याच्या मागे रडत राहणार आहे. त्यामुळे कुणी इथून पुढे ही घटना करताना, अशा कोणती घटना करताना याची नोंद घ्यावी, हे धमकीवाजा संदेश हा समजून घ्यावा.